तर नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश आपल्या सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं नदीवर पोवायला. मग काय, ती गोष्ट जशी पप्पांना आपण सांगितली तसं पप्पा गाडी घेऊन लगेच हजर पण झाले. आपण पप्पांना सांगताना ते बाबूनं पण ऐकलं. मग काय, बाबू पण पळत पळत आला गाडीच्या दिशेनं आणि तो पण गाडीवर बसला. त्याला म्हणलं कुठं, तर ते म्हणला मी पण येणार आहे. मग काय, त्याला पण गाडीवर टाकलं आणि निघालो. ऊन तर निबार लागत होतं, पण तसल्या उन्हात पण आपण गाडी घेऊन सणकतच निघालो ते नदीच्या दिशेने. आणि एक विषय झाला, आपल्याला तर चौकात आल्या आल्या महाराजांचं दर्शन झालं. मग काय, महाराजांना पण त्रिवार मानाचा मुजरा केला आणि वाट बघत बसलो ती पप्पांची. ते का म्हण, पप्पा गेलेलं पेट्रोल टाकायला. मग काय, त्यांची वाट बघत बसलो, तेवढ्यात पप्पांची एंट्री पण झाली. मग काय, नंतर गाडीवर बसलो आणि निघालो ते नदीच्या दिशेने. पुलाव पोचलो तसं आपल्याला कळालं की पुलाव पाणी थोडंसं कमीच आहे. मग काय, तिथनं नंतर रिव्हर्स गिअर टाकला आणि रिटर्न त्या चौकातनं आपण महाराजांचं डबल दर्शन करून निघालो गरवाडीच्या इकडे पाहुण्यासाठी. निघालो, तेवढ्यात आपल्याला इथं मंदिर भेटलं. मग काय, मंदिर तर एक नंबरच होतं. नंतर आपण कसं बसं त्या झोपडीतनं वाटा काढत आपण पोचलो ते नदीच्या. आपण नदीच्या इथं पोचलो तसं आपल्याला कळालं की इथं विहीर पण आहे, पण विहिरीच्या कडेनं कंपाऊंड होतं, त्यामुळे काही विहिरीत पावता आपल्याला येतच नव्हतं. नंतर म्हणलं आता पप्पा म्हणलं आता गाडी पण धुवून घेऊया लागलीच आणल्या तर. मग काय, पप्पांनी डायरेक्ट गाडी घातली नदीतच. मग काय, गाडी धुया पण तिथून सुरुवात केली. आलेलो एक काम करायला, आपण केलं दुसरंच काम. तेवढ्यात विराज भाऊंचं इथं वेगळंच काहीतरी चाललेलं. बाबूदादा म्हणलं आता चला पावायला. आणि तेवढ्यात त्यांनी आरची आरची म्हणत खुर्ची उड्यात मारायला सुरुवात केली. मग काय, आपण तरी थकतोय वे, लगेच आपण पण उड्या मारल्या मागणं. नंतर जसं पाहून झालं तसं विराजदादांनी इकडे घेतले कपडे घालायला. त्यांना काय पॅन्ट बसतच नव्हती. नंतर इकडं बाबू भाऊ तर काय इकडं चड्डी वळवत बसलेलं, नादच करते काय, सुट्टी देत नाही. चड्डी वळवत वळवत त्यांनी सगळा नदीचा हे परिसर पण बघून घेतला. आणि तेवढ्यात आपले विराज भाऊंचे इकडे कपडे पण घालून झालेले. विराज भाऊंचे झाले आणि आपले झालं नाही असं होईल काय. मग काय, आपण पण कपडे घालून घेतले. तेवढे तिथं बाबा भेटले. बाबा आलेलं म्हशी चारायला, त्यांना म्हटलं होऊ दे तुमचं निवांत. आणि नंतर तसंच घरी पोचलो. आणि जसं घरी पोचलो तसं इथं आपली दुर्वा भेटली. दुर्वा हुंबऱ्यावर रुसून बसले, काय माहीत काय झालेलं तिला. नंतर म्हणलं आता आत जावं. आत गेलो तरी तर माऊ पण निवांत झोपलेली आणि यांचं इकडं नुसतं टीव्हीवर जावलेलं मालिका लावून बसलेली. आपण काय थटतोय जावा, आपल्याला काम ना धाम. निघालो टावेल घेऊन रानात. ते कशाला ते बघा की तुम्हीच. मग तर टावेल गळ्यात टाकला आणि निघालो ते रानाच्या दिशेनं. ते का म्हण तर मग नारळ काढायचं होतं. तेवढ्या तिथं नारळाच्या झाडापाशी पोचायच्या अगोदर आजी काय आपल्याला पुढंच जाऊन देत नव्हत्या. जसं.